नमस्कार मित्रांनो, GK वाली Madam या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण anganwadi Mukhysevika पदासाठी महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत. या पदाचा संबंध ICDS म्हणजेच एकात्मिक बाल विकास सेवा योजनाशी आहे, जी भारतातील मुलांच्या आणि गर्भवती महिलांच्या पोषण, शिक्षण, आरोग्यासाठी एक महत्त्वाची योजना आहे. या योजनेतील poshan abhiyaan हा एक महत्त्वाचा भाग आहे, ज्याबद्दल आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. सर्वात आधी आपण पाहणार आहोत poshan abhiyaan कार्यक्रम. poshan abhiyaan कार्यक्रमात कोण कोण लाभार्थी आहेत तर पाहूया. सगळ्यात आधी 15 ते 49 वर्ष वयोगटातील महिला व किशोरवयीन मुली. दुसरे म्हणजे 0 ते 6 वर्ष वयोगटातील मुलांमधील, हे दोघे लाभार्थी ठरतात. तर आपण आता पाहूया पोषण अभियानाचे वर्णन. केंद्र शासनाच्या मान्यतेने एकात्मिक बालविकास सेवा योजनेमध्ये पोषण अभियानाची देशातील सर्व राज्यांमध्ये सन 2018 पासून अंमलबजावणी करण्यात येत आहे. माननीय पंतप्रधान यांचा poshan abhiyaan हा महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहे. त्यानुसार शासनाने दिनांक 11/7/2018च्या शासन निर्णयान्वये मान्यता दिल्यानुसार पोषण अभियानाची अंमलबजावणी राज्यातील 36 जिल्ह्यातील 553 प्रकल्पांमधील सर्व anganwadi केंद्रामध्ये सुरू आहे. poshan abhiyaan हा 0 ते 6 वर्ष वयोगटातील बालके, गरोदर महिला आणि स्तनदा मातांसाठी पोषण परिणाम सुधारण्यासाठी देशातील सर्व राज्यांमध्ये सन 2018 पासून अंमलबजावणी करण्यात येत आहे. माननीय पंतप्रधान यांच्या poshan abhiyaan हा महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहे. मार्च 2018मध्ये सुरू करण्यात आलेला हा कार्यक्रम किशोरवयीन मुली आणि गर्भवती स्त्रियांवर लक्ष केंद्रित करून लहान मुलांमधील वाढ, कुपोषण, अशक्तपणा आणि जन्मतः कमी वजन या सर्व बाबी कमी करण्यासाठी तंत्रज्ञान, लक्षित दृष्टिकोन आणि अभिसरण वापरतो. विविध तंत्रज्ञानाचा वापर करून सेवा वितरण आणि हस्तक्षेप सुनिश्चित करणे, अभिसरणाद्वारे वर्तणुकीतील बदल करून विशिष्ट लक्ष्य साध्य करणे हे या कार्यक्रमाचे प्रमुख उद्दिष्टे आहे. तर आता आपण पाहू पोषण अभियानाची उद्दिष्टे. पोषण अभियानाची उद्दिष्टे काय आहे? तर पोषण अभियानाची उद्दिष्टे म्हणजेच 0 ते 6 वर्ष वयोगटातील मुलांमधील बुटकेपणा कमी करणे आणि त्यांचे ध्येय होते प्रतिवर्ष 2 टक्केनुसार आगामी 3 वर्षात 6% कमी करणे. तर त्यांचे दुसरे उद्दिष्ट म्हणजे 0 ते 6 वर्ष वयोगटातील आहारातील पोषण मूल्यांच्या कमतरतेमुळे कमी होणारे वजन कमी करणे व थांबविणे आणि त्यांचे ध्येय म्हणजे प्रतिवर्ष 2 टक्केनुसार आगामी 3 वर्षात 6% कमी करणे. त्यांचे पुढील उद्दिष्ट म्हणजे 6 ते 59 महिने वयोगटातील मुलांमधील ॲनिमियाचे प्रमाण कमी करणे आणि त्यांचे ध्येय होते प्रतिवर्ष 3 टक्केनुसार आगामी 3 वर्षात 9% कमी करणे. त्यांचे पुढील उद्दिष्ट म्हणजे 5 ते 49 वयोगटातील महिला व किशोरवयीन मुली मधील ॲनिमियाचे प्रमाण कमी करणे आणि त्यांचे ध्येय होते प्रतिवर्ष 3 टक्केनुसार आगामी 3 वर्षात 9% कमी करणे. जन्मतः कमी वजन असलेल्या बालकांच्या वजनाचे प्रमाण कमी करणे आणि त्याचे ध्येय होते प्रतिवर्ष 2 टक्केनुसार आगामी 3 वर्षात 6% कमी करणे. याच्यातून तुम्हाला एक्झाममध्ये कोणतेही उद्दिष्टे किंवा ध्येय विचारले जाऊ शकते. त्यामुळे हे सगळे उद्दिष्टे आणि ध्येय नीटपणे वाचून घेणे आणि जमेल तर तुम्ही हे सगळे लिहून घ्याल. आता आपण पोषण अभियानाचे योजनेचे स्वरूप पाहणार आहोत. तर वरील प्रमुख उद्दिष्टांनुसार महाराष्ट्र राज्यामध्ये पोषण अभियानाची अंमलबजावणी करण्यात येत आहे. पोषण अभियाना अंतर्गत विविध कार्यक्रम घेण्यात येत असून त्यामध्ये ग्राम विकास विभाग, पाणी पुरवठा व स्वच्छ विभाग, आदिवासी विकास विभाग, कृषी विभाग, आरोग्य विभाग, जीवन उन्नती अभियान MSRLM, अन्न पोषाहार बोर्ड, शिक्षण विभाग व महिला बाल विकास विभाग यांच्या अभिसरणाद्वारे poshan abhiyaan कार्यक्रम राबविण्यात येत आहेत. पोषण अभियानात प्रत्येक स्त्री आणि मुलाच्या निरंतर काळजीमध्ये दर्जेदार सेवांमध्ये प्रवेश सुनिश्चित करण्यात येते. विशेषतः मुलांच्या आयुष्याच्या पहिल्या 1000 दिवसांमध्ये अनेक दर्जेदार कार्यक्रम आणि योजनांचे अभिसरण सुनिश्चित केले जाते.
जन आंदोलन या उपक्रमाद्वारे पोषण अभियानात समुदायाला गुंतवून ठेवणे, समुदायात जनजागृती निर्माण केली जाते. आता आपण पोषण अभियानाची कार्यप्रणाली पाहणार आहोत. poshan abhiyaan अंतर्गत ठरविण्यात आलेली उद्दिष्ट गाठविण्यासाठी सन 2019 ते 20 पासून राज्यातील सर्व जिल्ह्यात पोषण अभियानाची अंमलबजावणी करण्यात आली आहे. आजची सर्व माहिती पोषण अभियानासंबंधित होती. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला प्रेस करा.